नमस्कार मित्रांनो, पारू एकतीस डिसेंबर भागामध्ये पारू किचनमध्ये जाते. तिला खूप रडायला येतं. ती म्हणते, आता तर पत्रिका पण छापून आल्यात. स्वतःला सावरत म्हणते, आदित्य सरांचं लग्न आहे, तयारीला लागायला हवं. सावित्री ऐकते आणि म्हणते, पारू. पारू म्हणते, चला चला तयारी करूया. ती तिला ओढत म्हणते, पारू बाळा अशी का फिरते वाऱ्या पिल्यासारखी? पारू डोळे पुसत म्हणते, कुठं काय, हे बघा मी अगदी व्यवस्थित आहे. हसत म्हणते, हे बघा मी एकदम खुश आहे. अनुष्का मॅडम ह्या घरामध्ये आदित्य सरांची बायको म्हणून येणार. पत्रिका छापून आल्यात, चांगली बातमी आहे ना? अहो आत्या कुठे आहात तुम्ही? कामाला लागायला हवं ना? सावित्री म्हणते, बाळा पण तुझं काय? पारू म्हणते, माझं काय? माझं काय आत्या, मी कोण हाय? माझं काय अस्तित्व आहे? मी या घरामध्ये नोकर होते आणि नोकरच म्हणून राहणार, हेच माझं नशीब आहे. आत्या, आदित्य सरांनी मला मैत्रीण मानलं आणि मी त्यांची मैत्रीण म्हणून त्यांच्या आनंदात खुश राहायला हवं ना? इकडे आलेला गुरुजींचं बोलणं आठवतं, ही मुलगी ह्या घरातील सून होऊच शकत नाही. दामिनीचं बोलणं आठवतं, गरीब घरातील बिनाईची मुलगी म्हणजे पारू कशावरून नसेल. तिला आता पारू आठवते एकदम आनंदात. तेवढ्या श्रीकांत येतो आणि म्हणतो, अहिल्या आपण जसे नाही तसं वागायचा प्रयत्न केला ना आपल्याला खूप त्रास होतो. माहिती मला आज तुझ्या चेहऱ्यावर एवढी भीती, अस्वस्थता का, कुणासाठी? अहिल्या एवढी अस्वस्थ मी आज तुला पहिल्यांदा बघतोय आणि आज तू पारूसोबत जी वागली ना, मला त्याने खूप आश्चर्य वाटलं. ते अजिबात योग्य नव्हतं. अहिल्या तू अशी नाही आहे, तसं वागायचा का प्रयत्न करते? अहिल्या मला एक सांग, फक्त गुरुजींनी सांगितलं म्हणून तू पारूची परीक्षा घेतलीस ना? सावित्री म्हणते, पारू तू फक्त आदित्य बाबांची मैत्रीण आहेस. माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग, तुझं त्यांच्यावर प्रेम नाही आहे. पारू म्हणते, आत्या त्याने काय फरक पडतो? ती म्हणते, बाळा मला फरक पडतोय, माझी तुला शपथ आहे, खरं खरं सांग, तुझं आदित्य बाबांवर प्रेम आहे की नाही? पारू रडायला लागते आणि म्हणते, आत्या कसं सांगू तुम्हाला, ज्या दिवशी आदित्य सरांनी माझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं त्या दिवसापासनं मी त्यांची झाले, माझी राहिलीच नाही. आत्या आदित्य सरांचं आणि माझं नातं आहे ना, ते भलं माझ्यापासून असू दे, पण ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सावित्री म्हणते, हो ना बाळा, मग असं असताना तू अनुष्का मॅडमच्या हाती आदित्य बाबांना का सोपवते? पारू म्हणते, आत्या फक्त प्रेम मिळवणं हे प्रेम असतं का? प्रेमाचा त्याग करणं हे पण प्रेम आहे. आदित्य सरांना ज्यामध्ये आनंद मिळत असेल ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सावित्री म्हणते, तुझ्या गळ्यातल्या मंगळसूत्राचं काय? पारू म्हणते, ते तसंच राहणार आणि आदित्य सरांसोबत माझं नातं पण. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत हे मंगळसूत्र मी काढणार नाही आणि जो कुणी हे मंगळसूत्र काढून स्वतःच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालायचा प्रयत्न करील ना त्याला माझं मडं दिसल. सावित्री घाबरून म्हणते, पारू बाळा. ती डोळे पुसत म्हणते, आत्या तयारीला लागूया. श्रीकांत म्हणतो, आईल्या आजचं तुझं वागणं गुरुजींची भविष्यवाणी होती की अजून काही होतं? आज पहिल्यांदा मी तुला समजूच शकत नाही. आईला म्हणते, श्रीकांत मी एक आई आहे, त्यांच्या भल्यासाठी निर्णय घेतला तर त्यात काय आश्चर्य मानण्यासारखं आहे? मी त्यांच्या भल्यासाठी कधीतरी स्वार्थी होऊ शकते ना? मला एवढंच तपासून बघायचं होतं की पारू आदित्यमध्ये गुंतली तर नाही ना? तसं असेल तर आदित्य आणि अनुष्काच्या भविष्यासाठी ते अजिबात चांगलं नव्हतं. पारू ह्या घरामध्ये सगळ्यांसोबत माझी पण लाडकी आहे. पारू हुशार आहे, समजूतदार आहे, सोज्वळ आहे, म्हणून ती आदित्याची बायको नाही होऊ शकत. किर्लोस्कर कुटुंबाचं एक स्टेटस आहे. आपल्यावर कितीतरी कर्मचारी अवलंबून आहे. आपण एवढं साम्राज्य उभं केलं, ते सगळं सांभाळणारी अशी एक आपल्याला मुलगी हवी आहे. अनुष्का आदित्यसाठी योग्य मुलगी आहे. त्यामुळे गुरुजींची भविष्यवाणी ऐकून पण मी आदित्यसाठी अनुष्काची निवड केली हे माझ्या सतसत विवेक बुद्धीला अगदी अनुसरून आहे. श्रीकांत म्हणतो, जर पारू तुझ्या परीक्षेमध्ये नापास झाली असती तर? आईला म्हणते, तर पारूचा ह्या घरातील आज शेवटचा दिवस असता. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, दिव्याई. श्रीकांत म्हणतो, ये. हसून आणि कौतुकाने म्हणतो, शेवटी तू शिरा बनवून आणलास तर. पारू दोघांना शिरा देते आणि जायला लागते. आईला म्हणते, पारू थांब, आज आनंदाच्या दिवशी तू घरातील सगळ्यांचं तोंड गोड केलं, तुझं पण तोंड कुणीतरी गोड करायला हवं ना? पारू म्हणते, दिव्याई. आता आईल्या तिला शिरा भरवते. पारूच्या डोळ्यात पाणी येतं, ती निघून जाते. पण आईल्याच्या डोक्यात मात्र गुरुजींची भविष्यवाणी पुन्हा येते. दामिनी रूममध्ये जाते आणि म्हणते, ह्या मोलकरणीला शिक्षा व्हायची तर मला शिक्षा झाली, मीला अजिबात सोडणार नाही. डोक्याला हात लावत जाते आणि आरशात बघते, एकदम किंचाळते. तिचा आवाज ऐकून प्रिया, प्रीतम आणि मोहन पळत येतात. मोहन विचारतो, दामिनी काय झालं? दामिनी म्हणते, अहो इथे कुणीतरी ये. मोहन म्हणतो, कसं शक्य आहे? प्रिया म्हणते, मोहन काका त्या सांगतात ना, मग नक्की असणार. तुम्ही बघितलं नाही का त्या किती घाबरल्या, त्यांना घाम फुटलाय. दामिनी म्हणते, हडळ आहे हडळ. ती आता बरंच काय बोलत असते. मोहन विचारतो, कुठे आहे? ती म्हणते, तिथे त्या कोपऱ्यामध्ये. आता तिघं पण आरसा बघतात आणि स्माईल करतात. मोहन तिला पकडतो आणि आरशासमोर घेऊन जातो. आता दामिनी हळूच आरशात बघते आणि म्हणते, ही मी होते का? आता तिघं पण हसायला लागतात आणि निघून जातात. अनुष्का प्रियाला सांगत असते, अभिषेक घालायचा ना तर आदित्याने हँडपंपमधून पाणी काढण्यासाठी खूप कष्ट घेतले आणि तो मला म्हणाला आपण लाँग ड्राईव्हवर जाऊया. आम्ही दोघं रूममध्ये असताना मी त्याला बोलले आपण शॉपिंगला जाऊया, तर तो बोलला नको, आपण इथेच थांबूया. प्रिया म्हणते, खरंच आदित्य दादा असे बोलले? हो रोमॅन्टिक. अनुष्का म्हणते, एकच खंत वाटते, जंगलामध्ये पारूऐवजी आदित्यसोबत मी अडकवायला हवी होती.
पण मला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि शॉपिंगला जायचं होतं. तुला माहिती आहे प्रिया, माझ्यापेक्षा आदित्यसोबत पारूने जास्त वेळ घालवला. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, अनुष्का मॅडम, हे घे शिरा. ती जायला लागते. प्रिया म्हणते, पारू थांब. तुला माहिती आहे अनुष्का, आज मी प्रीतमची बायको आहे ते फक्त पारूमुळे. ती गावाकडे आली, तिने माझ्या आबांना समजावलं. पारू फक्त आदित्य आणि प्रीतमची नाही तर माझी पण खूप चांगली मैत्रीण आहे आणि तुझी पण होऊ शकते. पारू, तू समजवशील ना आदित्य दादांना? पारू मान हलवते. अनुष्का म्हणते, नको पारू, तू आमच्या नवरा बायकोमध्ये नको पडू, कारण नवरा बायकोमध्ये परक्यांनी नसतं पडायचं. आदित्य माझा नवरा आहे, मी बघेल ना त्याला कसं समजायचं. हे घे, तू पण तोंड गोड कर. पत्रिका छापून आल्यात आमच्या लग्नाच्या. आता अनुष्का चिडवत असते आणि पारू स्माईल करते. पारूकडे बघून प्रिया म्हणते, ही मुलगी ना किती गोड आहे, खरंच मला हिचं खूप कौतुक वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.